हा सर, काय होतं निवेदन? मराठीत सांगा सर, तुम्ही दिलं. हा सर.
काल परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरामध्ये संविधानाचं जे काही एक तिथं चित्र होतं किंवा स्मारक होतं, तिथे एका व्यक्तीनं पूर्वनियोजित कट कारस्थानप्रमाणे ज्या पद्धतीनं चढून त्याच्यावर दगडफेक केली, तोडफोड केली, नासधूस केली, संविधानाचा अवमान केला आणि परभणी जिल्ह्यातलं सहित पूर्ण देशभरातल्या संविधानप्रेमींना, आंबेडकरवादी समूहाला या गोष्टीचं प्रचंड संताप आलेला आहे. या देशामध्ये जेव्हा जेव्हा या जातीवादी ताकदींची मस्ती वाढते, जेव्हा जेव्हा यांची सत्तेची मस्ती वाढते, तेव्हा तेव्हा ते अल्पसंख्याकांवर, मागास घटकांवर, बाबासाहेब आंबेडकरांच्या मूल्यांवर, विचारावर आणि संविधानावर हल्ले करतात. यापूर्वीसुद्धा पंधरा ऑगस्ट रोजी संविधान फाडण्याचं दुस्साहस काही लोकांनी दिल्लीमध्ये केला होता. त्याच पद्धतीचा प्रयोग आता महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. त्यामुळं महाराष्ट्रातला कायदा सुव्यवस्था बिघडवणे आणि धर्मांधता, जातीवाद पसरवणे, पोलरायझेशन करणे हे यामागाला हेतू आहे. कारण येत्या काळामध्ये लोकसभा, विधानसभा झाल्या तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या दोन तीन महिन्यामध्ये होणार आहेत. त्यासाठी ई व्ही एमचं जे घोटाळा आहे त्याच्यावरून लक्ष फिरवण्यासाठी किंवा इतर जे घोटाळे आहेत, मशिदीचे जे वार वाद उकरून काढतायत, हे सगळे फक्त लोकांमध्ये जातीवाद आणि द्वेष पसरवून राजकीय पोळी भाजण्यासाठी आहे. त्यासाठी सरकारला, राज्यपालांना आमची विनंती आहे की तुम्ही संवैधानिक पदावर आहात, या राज्यातलं कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे. त्यासाठी परभणीमधला माथेफिरू म्हणून जमणार नाही हो. तुम्ही काही गांधीजीला मारणाराही माथेफिरूच होतो आणि संविधानाचा अवमान करणाराही माथेफिरूच होतो, तर त्या माथेफिरूच्या मागं माथं फिरवणारे कोण आहे, षडयंत्र करणारे कोण आहेत, कोण त्याचं माथं फिरवलं होतं, कोण त्याला बळ दिलं होतं, कोण त्याला हुसकून लावलं होतं, या माथेफिरूच्या मागं जे खरे दोषी आहेत, षडयंत्र करणारे, त्या लोकांची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना अटक झाली पाहिजे. उलट आज निषेध करण्यासाठी, विरोध करण्यासाठी रस्त्यावर उतरलेल्या आंबेडकरवादी, संविधानवादी, संविधानप्रेमी नागरिकांवर लाठीचार्ज करण्याचं काम पोलीस करतायत. म्हणजे कशासाठी बी जे पी गृह खातं देत नव्हती याचं कारण हे आहे की बी जे पीला, जातीवाद्यांना, आर एस एसला, चड्डीवाल्यांना या देशातली कायदा सुव्यवस्था बिघडवायची आहे आणि गृह मंत्रालय स्वतःच्या ताब्यात ठेवायचं आहे. आणि यासाठी आता जनतेला सुद्धा कळून चुकलं पाहिजे, धर्म जातीच्या नावानं आपसामध्ये फूट पाडण्याऐवजी संविधानप्रेमी म्हणून सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे. बी जे पीला मतदान करणारे सगळे काही संविधान विरोधी नाही आहेत, त्यांच्या भूलतापाला बळी पडलेले आहेत, पण बी जे पीच्या मतदान करणारे जे संविधानप्रेमी आहेत त्यांनी स्वतः आता समोर आलं पाहिजे आणि सरकारला दबाव आणला पाहिजे की संविधानाच्या विरोधामध्ये आम्ही असले धंदे खपवून घेणार आहेत. या पद्धतीचा रोष प्रत्येक घटकातून जर व्यक्त नाही झाला तर येत्या काळामध्ये प्रत्येक गावागावामध्ये होईल. नांदेड जिल्ह्याच्या प्रशासनाला आम्ही आता विनंती केली, या जिल्ह्यामध्ये द्वेषावर आधारित घटना घडत आहेत, मॉब लिंचिंगसारख्या घटना घडत आहेत, मुस्लिमांच्या मागास घटकांच्या लोकांना टार्गेट करून मारत आहेत, त्या घटनांना दाबण्याचं काम पोलीस करतायत. आमचं म्हणणं आहे की दाबू नका, ते घटना आहे तशी घडली तशी गुन्हा दाखल करून घ्या आणि एक गुन्हा घडवणाऱ्या लोकांचं पूर्ण पायमुळे त्यांचे संपवले पाहिजे आणि त्यासाठी प्रशासन काम करत असेल तर वंचित बहुजन आघाडी प्रशासनाच्या सोबत राहील आणि प्रशासन हे प्रकरण दाबवत असेल तर प्रशासनाच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करणार आहे. बाकी.
या ठिकाणी जातीवादी मनुवादी शक्ती जसंही सत्तेवर आल्या ताबडतोब त्यांचा अजेंडा राबवणं सुरू झालेलं आहे. संविधानाचं अवमान करणे, अल्पसंख्याक मुस्लिम बांधवावर हल्ले करणे, हिंदू मुस्लिम वाद विषय पेटवणे, स सवर्ण दलित वाद पेटवणं, ओबीसी मराठा वाद पेटवणं, हे सगळे मुद्दे येणाऱ्या काळामध्ये चालू झालेले आहेत. कारण जे ज्या शक्ती ह्या सगळ्या गोष्टी आजवर ह्या वाढवत आल्या त्या शक्ती आता सत्तेमध्ये आल्या आहेत. त्यामुळं माझं त्या ठिकाणी सरकारला इशारा आहे की वंचित बहुजन आघाडी अजून या ठिकाणी मैदानात आहे, जिवंत आहे आणि जोपर्यंत वंचित बहुजन आघाडी आहे तोपर्यंत असल्या ह्या जातीवादी जे काही मनसुबे आहेत हे उधळले लावले लावले जातील. जे काही स्वतःला माथेफिरू म्हणणारे लोक आहेत यांच्या मागं कोण आहेत त्यांच्या षडयंत्राचा शोध लावावा. त्याचबरोबर परवा कुंडलवाडी येथे आमच्या मुस्लिम युवकांवर मॉब लिंचिंगचा प्रकार झाला, त्याच्या बाबतीमध्ये ताबडतोब त्या ठिकाणी ॲक्शन घेण्यात यावी आणि जर हे सगळे प्रकार होणार नसतील तर त्या ठिकाणी संपूर्ण वंचित बहुजन आघाडी, ओबीसी, भटके विमुक्त, मुस्लिम, सर्व मागासवर्गीय आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी झेंड्याखाली रस्त्यावर होतो.
चला.